भीक मागून आंदोलन केलं, साडी नेसून आंदोलन केलं, सत्तर वर्ष गावात नळ नव्हते, आता गावात नळ येतील. ॲडिशनल सीईओ यांनी गावात भेट दिल्याचा व्हिडिओ मंगेश साबळे यांनी नुकतंच त्यांच्या फेसबुक हँडलवरनं प्रकाशित केला. मंडळी, मंगेश साबळे यांच्या कर्तृत्वाला आणि यांच्या कामाला आता मोठ्या प्रमाणात गांभीर्यानं घेतलं जात आहे. ज्या पद्धतीनं आंदोलनं मंगेश साबळे यांनी केलेले आहेत आणि त्या आंदोलनाचा परिपाक म्हणून मंगेश साबळे यांच्या गावालाच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीला आणि महाराष्ट्राला आता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेटी देण्याचं, कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन हे देऊ केलं. खऱ्या अर्थाने मंगेश साबळे यांच्या आंदोलनाचं हे यशच आहे. साडी नेसून आंदोलन केलं, कधी भिकारी होऊन आंदोलन केलं, कधी पाण्याच्या मध्यभागी जाऊन आंदोलन केलं, कधी वेशीवर चढून आंदोलन केलं, कधी कधी नागडं होऊन आंदोलन केलं आणि विविध प्रश्न मंगेश साबळे यांनी आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी, आपल्या पंचक्रोशीसाठी सोडवून घेतले. ॲडिशनल सीओ सीओ हे ताफ्यासह गावात येतात, खूप मोठी गोष्ट आहे. आंदोलनाची दखल घेत आता प्रशासकीय अधिकारी गावागावांमध्ये जात आहेत, खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे सगळं करायला भाग पाडलंय ते एका धडाडीच्या नेतृत्वाने, धडाडीच्या युवकाने, ज्याचं काहीही जास्त अनुभव नाही आहे, कुठलाही जास्त अनुभव नाही आहे, खूप कमी वय आहे आणि ह्या वयात या पद्धतीचे कामं तो आपल्या आजूबाजूंच्या मंडळींसाठी, गावकऱ्यांसाठी करतोय. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतंय ॲडिशनल सी ई ओ हे मंगेश साबळे यांच्या ग्रामपंचायतीला, यांच्या गावाला भेट देण्यासाठी आल्यात. सोबत सगळा ताफा आहे, फायली घेऊन अधिकाऱ्यांच्या समवेत त्यांचे कनिष्ठ अधिकारी सोबत आलेले आहेत. गाड्यांचा ताफाची ताफा गावाची गावांमध्ये फिरतो आहे. महाराष्ट्र शासनाच्या गाड्या फिरतायत, जलजीवन मिशनचे अधिकारी फिरतायत, ॲडिशनल सी ई ओ हे गावामध्ये आलेले आहेत. तर अशा पद्धतीची ही खरंच अभिमानाची पोस्ट आहे आणि यासाठी तुम्ही देखील या गोष्टीचा अभिमान बाळगून या पोस्टला शेअर करणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्याही गावचा, माझ्याही गावचा प्रश्न हा मार्गी लागेल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.